Nitish Kumar आणि चंद्राबाबू नायडू किंगमेकर ठरलेत. नितीश कुमार एनडीए सोबत जाण्यास तयार आहेत, मात्र पाठिंबा देण्यासाठी नितीश कुमार यांनी 3 मंत्रालयांची मागणी केली आहे. रेल्वे मंत्रिपद, कृषी मंत्रिपद आणि वित्त मंत्रालय यावरती नितीश कुमारांची नजर आहे. यापैकी रेल्वे मंत्रालयाला नितीश कुमार यांचं प्राधान्य आहे. तसंच बिहारला विशेष दर्जा द्यावा अशी ही मागणी नितीश कुमार यांनी केली आहे अशी माहिती मिळते. 4 खासदारांसाठी एक मंत्रालयाचा फॉर्म्युला नितीश कुमार यांनी ठेवलाय. 12 खासदार जेडीयूचे निवडून आलेले आहेत, त्यामुळे आता त्यांना 3 मंत्रिपदं हवी आहेत. त्यामुळे नितीश कुमार यांचाही फॉर्म्युला समोर आलेला आहे. मात्र या त्यांच्या मागण्या एनडीएमध्ये कशा पद्धतीनं पूर्ण केल्या जातात हे पाहणे तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. नितीश कुमार यांनी केलेल्या मागण्या तसंच चंद्राबाबू नायडू यांनी केलेल्या मागण्या सुद्धा आपण काल पाहिल्या होत्या. त्यांना 5 मंत्रिपदं हवी आहेत, कारण 16 त्यांचे खासदार निवडून आलेले आहेत, तर नितीश कुमार यांचे 12 खासदार आहेत, त्यामुळे त्यांना 3 मंत्रिपदं हवी आहेत अशी मागणी समोर येते. तर एवढंच नाही तर रेल्वे, कृषी आणि वित्त ही सगळी महत्त्वाची खाती आहेत, ती त्यांना हवी असल्याचंही कळतंय. मात्र नितीश कुमार यांनी नेमकी कोणती मागणी केलेली आहे ते आपण पाहतोय. मोदींच्या नव्या मंत्रिमंडळात कुणाला काय हवंय हे आपण पाहतोय. नितीश कुमार यांची 3 मंत्रिमंडळांची मागणी आहे. रेल्वे मंत्रालयासाठी नितीश कुमार आग्रही आहेत अशी माहिती आहे. तर ऊर्जा आणि अर्थ खात्यावरही नितीश कुमार यांची नजर आहे. मोदींच्या नव्या मंत्रिमंडळात कुणाला काय हवंय ते पाहायला मिळते. चंद्राबाबू नायडू यांची कमीत कमी 5 मंत्रिमंडळाची मागणी आहे. तर लोकसभा अध्यक्षपद किंवा उपाध्यक्षपदही नायडूंच्या टीडीपीला मिळावं अशी त्यांची मागणी. ग्रामीण विकास, हाऊसिंग आणि शहर विकास, पोर्ट्स आणि शिपिंग, रस्ते विकास आणि जलशक्ती मंत्रालय त्यांना हवं आहे. अर्थ खात्याचे राज्यमंत्री या पदावरही टीडीपीचा डोळा आहे. तर मोदींच्या मंत्रिमंडळात नेमकं कोणाला काय हवंय हे आपण पाहतोय. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला कमीत कमी 2 ते 3 मंत्रिपदं हवी आहेत. एक कॅबिनेट आणि एका राज्यमंत्रीपदाची मागणी त्यांनी केल्याचं कळतंय. मोदींच्या मंत्रिमंडळात कोणी कोणी काय काय मागणी केली आहे ते आपण बघतोय. प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे असे 2 खासदार अजित पवारांचे आहेत, तर दोघांपैकी एकाला मंत्रिपद द्यावं अशी मागणी अजित पवार गटानं केलेली आहे.